ज्ञानेश्वरीचा मराठी अनुवाद, अध्याय दुसरा, सांख्ययोग, ओवी क्रमांक एकशे एक ते एकशे पन्नास. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, पण मूर्खपणामुळे तुला समजत नाही, मनात आणूनही ते आणतोस आणि उलट तूच आम्हाला नीतीच्या गोष्टी सांगतोस. हे पहा, जन्म मृत्यू ही केवळ भ्रांती असल्यामुळे जे विचारवंत आहे ते या दोहोबद्दलही शोक करत नाहीत. मी कोणत्याही काळी नव्हतो, तू नव्हतास किंवा हे राजे लोकही नव्हते असेही नाही, आणि यापुढे आम्ही सर्वजण असणार असेही नाही. अर्जुना सांगतो ऐक, पहा, येथे आम्ही तुम्ही आणि हे सर्व राजे वगैरे जे आहोत ते आपण हल्ली आहो. असे निरंतर राहू अथवा खात्रीने शय्याला जाऊ एवढी भ्रांती दूर झाली की वस्तुतः या दोन्ही गोष्टी खऱ्या नाहीत. जन्म व मृत्यू हे केवळ आपल्याला केवळ भ्रांतीला वश झाल्यामुळे अनुभवास येतात. एरवी वास्तविक वस्तू आत्मा जी आहे ती अविनाशीच आहे. वाऱ्याने पाणी हलवले त्यामुळे त्याला तरंगाचे रूप आले, तर या ठिकाणी कोणाला व कुठे जन्म झाला असे म्हणता येईल. पुढे तीच वायूची हालचाल बंद झाली आणि पाणी आपोआप स्थिर झाले, तर आता कशाचा नाश झाला विचार कर. ज्याप्रमाणे जीवात्म्याला या शरीरात बालपण, तारुण्य आणि वार्धक्य येते, त्याचप्रमाणे दुसरे शरीर मिळते. याविषयी धीरपुरुषांना मोह उत्पन्न होत नाही. आणखी असे पहा, शरीर तर एकच आहे, पण वयपरत्वे त्यास अनेक दशा प्राप्त होतात, हा प्रत्यक्ष पुरावा आहे. आणखी असे पहा की शरीर तर एकच आहे, पण वयपरत्वे त्यात अनेक दशा प्राप्त होतात, हा प्रत्यक्ष पुरावा आहे. याच्या ठिकाणी पहिल्याने बालपण दिसते, मग तारुण्यात बालपण नाहीसे होते, पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. त्याचप्रमाणे हे पहा, चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीर येतात व जातात, असे जो जाणतो त्याला भ्रांतीजन्य दुःख कधीही होत नाही. हे कुंतीपुत्रा, इंद्रियांच्या विषयाशी संयोग हे थंडी, उष्णता आणि सुख दुःख देणारे आहेत. ते उत्पन्न होतात व नाहीसे होतात, म्हणून अनित्य आहेत. तेव्हा हे भारता, ते तू सहन कर. असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिये अंतःकरणावर आपला पगडा बसवतात, म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिय विषयांचे सेवन करतात, त्यामुळे सुख दुःखे उत्पन्न होतात. ते मग आपल्या संसर्गाने अंतःकरण ग्रासून टाकतात. ज्या शताब्दी विषयांच्या ठिकाणी एकस्थिती कधी नसते, त्या विषयांच्या ठिकाणी काही दुःख व काही थोडी सुखही दिसते. त्या विषयांपासून कधी दुःख तर कधी सुख प्राप्त होते. पहा की निंदा व स्तुती ही शब्दांची व्याप्ती आहे. कर्णद्वाराने जसे निंदेच्या किंवा स्तुतीच्या शब्दांचे सेवन होईल, तसे क्रोध किंवा लोभ अंतःकरणात उत्पन्न होतात. मृदू व कठीण हे स्पर्श या विषयांचे दोन भाग आहेत. ते त्वचेच्या संयोगाने संतोषाला व दुःखाला कारण होतात.
पहा, भेसूर व सुरेख ही रूप या दोन विषयाची स्वरूपे आहेत. ती नेत्राद्वारे सुख दुःख उत्पन्न करतात. सुगंध व दुर्गंध हे गंध या विषयांचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख व दुःख उत्पन्न करतात. त्याचप्रमाणे कडू व गोड दोन प्रकारचा रस व आवड व नावड उत्पन्न करतो. म्हणून या विषयाची संगती अधोगतीला नेणारी आहे. पहा, जेव्हा मनुष्य इंद्रियांच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीतोष्णाचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो स्वतःच्या सुखदुःखाच्या तडाख्यात सापडतो. पहा, या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की त्यांना या विषयावाचून दुसरे काहीच गोड लागत नाही. हे विषय आहेत तरी कसे? मृगजळ जसे आभासात्मक किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती जसा भासमय असतो तसे हे विषय क्षणभंगूर आहेत. पहा, याकरता हे धनुर्धरा, तू त्याचा त्याग कर, त्याच्या नादी मुळीच लागू नकोस. कारण हे श्रेष्ठ पुरुषा, सुख दुःख समान मानणाऱ्या ज्या धीर पुरुषाला हे इंद्रियांचे विषयांशी संयोग व्याकुळ करीत नाही तो मोक्षाला योग्य ठरतो. या विषयांच्या तावडीत जो सापडत नाही त्याला सुख दुःख ही दोन्ही नाहीत आणि गर्भवासाची संगती त्याला कधी घडत नाही. जो या इंद्रियांचे जे विषय त्यांच्या कयास सापडत नाही तो पूर्णपणे ब्रह्मरूप आहे असे जाणावे. असत वस्तूला अस्तित्व नाही आणि सत वस्तूचा अभाव नसतो. अशा ठिकाणी या दोहोंचेही सत्य स्वरूप तत्वज्ञानी पुरुषांनी पाहिले. आता अर्जुना, मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो, ऐक. ते वस्तुस्वरूप ज्ञानी पुरुष विचाराने जाणतात. या देहादी प्रपंचामध्ये सर्वत्र चैतन्य गुप्तरूपाने आहे. तत्व जाणणारे संत ते ओळखून त्याचेच ग्रहण करतात. दूध पाण्याशी एकरूप होऊन त्यात अगदी मिसळून गेलेले असते, पण राजहंस ज्याप्रमाणे ते निवडून वेगळे करतो अथवा चतुर लोक अग्नीच्या सहाय्याने हिणकस धातू काढून टाकून केवळ शुद्ध सोने ज्याप्रमाणे निवडून घेतात अथवा बुद्धिचातुर्याने दही घुसळले असता ज्याप्रमाणे शेवटी लोणी दृष्टीत येते किंवा एकत्र झालेले भूस व धान्य उफाळले असता धान्य जाग्यावर राहते व उडून गेलेले ते फोलकट असे ज्याप्रमाणे समजून येते, त्याचप्रमाणे विचार केला असता ज्याचा निरास होतो, जो मिथ्या ठरतो असा प्रपंच देहादी उपाधी ज्ञानी पुरुषाकडून सहज टाकला जातो व मग ज्ञानीपुरुषांना खरोखरच एकतत्व उरते, ते म्हणजे ब्रह्म. म्हणून ज्यांनी दोहोंमधील उपाधी व चैतन्य सार ओळखले त्यांची शरीरादी अशाश्वत वस्तूंच्या ठिकाणी त्या नित्य आहेत असा निश्चय नसतो. ज्यांनी हे सर्व जग दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापल्या आहेत त्याचा नाश नाही हे तू लक्षात ठेव. या अविनाशीचा नाश कोणीही करू शकत नाही. पहा, सारासाराचा विचार केला असता असारता ही भ्रांती आहे असे समज व सारे स्वभावताच नित्य आहे असे जाण. हे तिन्ही लोक हा ज्याचा विस्तार आहे त्याला नाम, वर्ण, आकार अशी काही चिन्हे किंवा लक्षणे नाही. जो शाश्वत व सर्वव्यापी असून जन्ममरणरहित आहे त्याचा करू गेला तरी केव्हाही घात होत नाही. या नाशरहित मोजता न येणाऱ्या नित्यस्वरूप जीवात्म्यांची ही शरीरे नाशिवंत आहेत असे म्हटले गेले आहे. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू युद्ध कर आणि शरीर म्हणून जेवढे आहेत तेवढे सगळे स्वभावता नाशिवंत आहेत. म्हणून अर्जुना, तू लढावे हे योग्य आहे. जो या आत्म्याला मारणारा समजतो तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो ते दोघेही अज्ञानी आहेत. कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारित नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही. तू देहाचा अभिमान धरून या शरीराकडे दृष्टी देऊन मी अर्जुन मारणारा व हे कौरव मरणारे आहेत असे मानत आहेस. तरी अर्जुना, तुला खरे तत्व समजत नाही. जर तत्वतः विचार करून पाहशील तर तू मारणारा नाहीस व हे मारले जाणार असेही नाही. हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही. तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणार नाही, कारण हा जन्म नसलेला नित्य, सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरी आत्मा कधी मारला जात नाही. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढचा भाग आम्ही लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत सुखी राहा, समृद्ध राहा व आपली काळजी घ्या. रामकृष्ण हरी.